पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. भेंड्याचा कार्यक्रम सुरू. ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या, जय जय स्वंसवेद्या आत्मरूपा. महाराज तुझ्यावर हो.
पदबंध नांगर तेची रंगाथिले अंबर, जेथ साहित्यवाने सुपूर उजळाचे. चालत.
चंद्रमे जे अलंछन, मार्तंड जे तापहीन, ते सर्वही सदा सज्जन सोयरे होतू. भाऊ तुझ्यावर त आलं.
ठीक. तेथ व्यास दिकाच्या मती, तेची मेखळा मिरवती, चोखाळपणे झळकती पल्लव सडका. काल महाराज तुझ्यावर.
मनी झालिया हाती, सदा विजय वृत्ती मनोरथी, तैसा मी पूर्ण काम निवृत्ती ज्ञानदेव म्हणे. न आलं देव बाई.
ना तरी बालक बोबडा बोली, का वाकुडा इंचुकी पाऊली, ते चोज करुणी माऊली रिघे जेवी. भाऊ तुझ्यावर व आलं.
ठीक. वरी क्षत्रिया माझी श्रेष्ठू, जो जगजेठी गा सुभटू, तया दळवेपणाचा पाटू भीष्माशी पै. पाल महाराज तुझ्यावर.
पै चंद्रोदया अरोते, जयाचे डोळे फुटती असती, ते कावळे केवी चंद्रा ते ओळखिती. ताल बाई.
तैशी वैराग्याची शिवण देखती, जे विवेकाची भाष्य नेनती, ते मूर्ख केवी पावती मज ईश्वरा ते. भाऊ त आलं.
तो अहंकारा ते दंडुनी, सकळ काम सांडोनी, विचरे विश्व होऊनी विश्वची माझी. जाल महाराज तुझ्यावर.
जे धर्मजात अघवे, योगी योगी म्या रक्षावे, ऐसा ओघू हा स्वभावे अद्यु असे. चालत.
सांगे सूर्याच्या घरी, प्रकाशू काय वातीवरी, की न लाविजे तरी अंधारी कोंडिला तो. भाऊ त आलं.
तो अहंकारा ते दंडुनी, सकळ काम सांडुनी, विचरे विश्व होऊनी विश्वची माझी. जाल महाराज तुझ्यावर.
जैसा का जळापाशी उभा ठाकी, तो जरी आपणापे जळा माझी देखे, तरी तो निभ्रांत ओळखे म्हणे मी वेगळा आहे. हा आलं त्यावर.
हा रात्रंदिवसू पाही जैसा जात्यांदा ठाऊ नाही, तैसे संशयी असता काही मना न ये. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.